अठरा ऑगस्ट रोजी आहे श्रावणाचा चौथा सोमवार आणि हा शेवटचा श्रावणी सोमवार असणार आहे. पण या दिवशी शिवामूठ जव व्हावी की जवस या गोंधळात अनेक जण आहेत. चला हा गोंधळ दूर करूया. जव आणि जवस हे दोन वेगवेगळे धान्य आहेत, पण नावातील साम्यामुळे काही ठिकाणी गोंधळ होतो. काही परंपरांमध्ये चौथ्या सोमवारला जव किंवा जवस असा उल्लेख आहे, पण बहुतेक स्रोतानुसार जवस हेच योग्य मानले जातं. तर काही ठिकाणी प्रादेशिक फरकामुळे जवऐवजी जवस म्हटलं जातं, पण शास्त्रीयदृष्ट्या चौथ्या सोमवारला जवस हेच योग्य असल्याचं सांगितलं जातं आणि जव हा पाचव्या सोमवारचा भाग मानला जातो. एवढंच नाही तर श्रावणातील सोमवारांना शिवामूठ वाहण्याच्या प्रथेत जव ही सामान्यतः पाचव्या सोमवारला सातूच्या रूपात वाहिली जाते. धार्मिकदृष्ट्या जव वाहणं हे आध्यात्मिक वाढ आणि आंतरिक शक्तीचं प्रतीक आहे. हे भक्ती वाढवते, इच्छाशक्ती मजबूत करते आणि जीवनातील समस्या आणि दुर्दैव दूर करते असं मानलं जातं. पुराणानुसार शिवलिंगावर जव.